पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून SANGLI जिल्ह्यातील कलाकार व साहित्यिक अशा दोनशे कलाकारांना मानधन योजना मंजूर. सुमनताई खाडे यांच्या हस्ते मानधन मंजूर अभिनंदन पत्र वाटप. SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून SANGLI जिल्ह्यातील दोनशे कलाकारांना मानधन मंजूर करण्यात आले आहे. यामधील मिरज विधानसभा क्षेत्रातील कलाकार आणि साहित्यिकांना सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते पेन्शन मंजूर झालेल्या कलाकारांना अभिनंदन पत्र देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस धनंजय कुलकर्णी, माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेविका सविताताई मदने, पांडुरंग कोरे, शाहीर सम्राट देवानंद माळी आणि कलाकार मानधन समितीचे जिल्हा उपाध्यक्ष रविभाऊ भाऊ मोरे उपस्थित होते. मिरज तालुक्यातील एकोणसाठ कलाकारांना पेन्शन मंजूर झाल्याने कलाकारांना दिलासा मिळाला आहे.
मंत्री सुरेश भाऊ खाडे नेहमी त्यांनी आपल्या तानुबाई खाडे म्हणजे त्यांच्या आईचा एवढा सन्मान त्यांनी ठेवून आपल्या प-, एवढ्या गरिबीतून म्हणजे एका कामगारापासून कामगार मंत्री झालेली ही आपल्याला लाभलेली मंत्री आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे आपलं काम खऱ्या अर्थानं जो जमिनीवर असतो माणूस, सर्वांची या व्यथा माहिती असणारी व्यक्ती म्हणजे सुरेश भाऊ खाडे, अशा व्यक्तींच्या माध्यमातून आपलं हे काम तळमळीनं झालेलं आहे. मोरे साहेबांनी प्रत्येकाचा आलेला प्रस्ताव व्यवस्थितपणे मांडून खाडेभाऊंच्या हातामध्ये दिला आणि म-, आपल्या मंत्रालयामध्ये जे काही काम असेल त्यांच्या माध्यमातून हे काम पूर्ण करून घेतलेलं आहे. अखंडपणे तुम्हाला, अ, याची सुविधा मिळणार आहे. भविष्यामध्ये यामध्ये भरच पडत जाणार आहे. मानधन कधीही कमी होणार नाही. चांगल्या पद्धतीचं मानधन तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा वाढीव मिळत जाईल. आज महाराष्ट्र शासनाचं आपले मुख्यमंत्री eknathshinde असतील किंवा उपमुख्यमंत्री आपले, अ, फडणवीस साहेब असतील, आता अजितदादाही आपल्या बरोबर आहेत, ह्या सगळ्यांना आपण धन्यवाद देऊया. जे कार्य त्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकहिताचं कार्य, जनतेच्या हिताचं, जनतेला जे काय पाहिजे आहे ते ओळखून त्या त्या वेळेला त्याचा पाठपुरावा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करून ह्या सुविधा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आज सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तुमच्या सर्वांच्या वतीनं आपल्या पालकमंत्र्यांना, भाऊंना मी धन्यवाद देते. अशाच पद्धतीनं ज्यांच्या ज्यांच्या व्यथा आहेत त्या व्यथा सोडवत जाव्यात. आज तुम्हाला खूप मोठा आनंद झालेला आहे, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळं सांगून जातोय.
अपेक्षा ही अनेक वर्षापासून होती, पण ती कधी पूर्ण होणार हे माहीत नव्हतं, परंतु हे आता पूर्ण झालेलं आहे. आपल्या घरच्यांनाही तितकाच आनंद. उठलं की आपलं जायचं कलाकार म्हणून काम करायला, मानधन किती मिळेल ह्याची अपेक्षा न करता तुमच्या तुम्ही कला सादर केलेल्या आहेत. वहिनींनी सांगितले की भाऊंच्यावर सुद्धा अनेक गाणी लिहिलेली आहेत. मी तुमचे सर्वांचे धन्यवाद मानते. अशाच पद्धतीनं तुमच्या कलेच्या माध्यमातून लोकांना आनंद द्या आणि तुम्ही सुद्धा आनंदी राहा. उर्वरित तुमच्या पुढील आयुष्यासाठी मी मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.